तुमच्या आरोग्याशी ज्यूस विक्रेते खेळतायत. होय, कोल्हापुरात शवागृहात वापरलेला बर्फ धुवून पाणी थंड करण्यासाठी वापरल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा सगळा प्रकार नागरिकांना कळताच थंड पेयवाल्याला चांगला चोप दिलाय. शवगृहातील बर्फ गटारामध्ये टाकून दिल्यानंतर हाच बर्फ धुवून पुन्हा पाणी थंड करण्यासाठी वापरत होता आणि त्यानंतर संतप्त नागरिकांनी त्याला चांगला चोपलाय.
विकतच नाही कधी पण तुम्ही या बघा, मी दिवसा माझ्या पाणी बाटली असते का?
सोडायला सोडायला नाही अजिबात. त्याच्यामुळे मी पत्ता मिळवला.
मी घेतलो नाही हो.
व्हिडिओ करा, व्हिडिओ तुम्ही. सोडायला का?
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हा बर्फ टाकून देण्यात आला होता. लस्सी विक्रेत्यांकडून ग्राहकांच्या जीवाशी खेळ करण्यात आला. कोल्हापुरामध्ये हा सगळा प्रकार घडला, मात्र वेळीच नागरिकांच्या लक्षात हा प्रकार आला आणि त्यांनी या विक्रेत्याला चांगला चोप दिलाय.
विकतच नाही कधी पण तुम्ही या बघा, मी दिवसा माझ्या पाणी बाटली असते का? मी घेतलो नाही हो.
सोडायला का?